सुप्रभात मंडळी, खरं तर आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. गणपती उत्सवादरम्यान आहे ना बरीच अशी जागरणं होतात, त्यापैकीच झालेलं हे जागरण, रात्रभर जागरण जागरण जागरण. चला आता उठलो आहे तर झटपट फ्रेश होतो आणि औषाची काय तयारी झाली आहे ना ते देखील आपण पाहून घेऊया. तर मंडळी बघा इकडे Ovsa तयार आहे आणि वौशामध्ये बघा पानं सगळेच, कारलं, पडवल आणि फळाचा कुठला तरी तुकडा असतो तर तो ठेवला जातो, अगरबत्ती वगैरे. आता हाच ओवसा आमच्या आहे ना, तर पहिलं देवाजवळ जाऊन ओवसणार, त्याच्यानंतर मग हा आम्हाला ओवसा दिला जाणार.
बारीक जलतय ना.
चला पाऊस आला, ओवसे आमच्या देवाजवळ घेऊन आल्याच्या नंतर आहे ना पाऊस आला होता. पण या बघा कशी तयार झाली आहे, झापूक झोपूक. चला बघा आमची पूजा वहिनी आहेत, सोनाली आणि आई आतमध्ये गेली आहे. भिया पण बघायला आली आहे कसा ओवसा करतात ते, आणि सारा पण आली आहे. सारा आई. चला सोनाली पण आता आहे ना देवाकडे ओवसायला आली आहे. बघा सोनाली किती भारी दिसते आज, तयार झाली आहे. आणि ओवसा बघा, आणि आमची विया मस्ती करते, आजीला आवरत नाही आहे.
थांब ना गे.
तर मंडळी आज बघा ओवसे तर घेऊन झाले, तर इकडे आमच्याकडे आज आहे ना वड्याचा बेत आहे. आहे चालू दे, मस्तपैकी गरमागरम बनव.
या. हो, गरमागरम होती तर.
भूक पण लागली आज, आज पाऊस पण भरपूर पडलाय ना. तर बघा इकडे वडे मस्त की चुलीवरचे वडे तयार होतात. हे बघा मस्त झाले का वडे आहे, मस्त झालेत.
हं?
आता जेवायला घेऊया, कारण आज आहे ना भरपूर आपण हौसे होईपर्यंत उपाशी होतो.
होय.
सकाळी भाकरी पण नाही खाल्ली आहे.
या थांबली नाही तर पडली उचलला नसती.
हा विया बाहेर आहे म्हणून थांबली, नाहीतर मग परडी उचलून खायला लागली असती. तरी पण वियाला एक वडा घेऊन जाऊया आपण. विया वडा धर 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 वडा धर वडा वाडा वाव.
वाला या वाला.
अरे बोट घातला.
बदमाश वडा खायला लागले बघा. खा खा वडा खा विया, छानपैकी वडा खा. आवडला वियाला वडा आवडला. आ बघा कशी खाते. तर मंडळी आज बघा आमच्याकडे ना ओवसा असतो. गौरी ओवसल्याच्या नंतर आहे ना मस्तपैकी आमच्याकडे ना तिखटं जेवण असतं. तर आज मटण वड्याचा बेत असतो आमच्या घरी. तर कोकणात आहे ना बहुतेक लोकांकडे हा सर्रास बेत असतो गौरी ओवसायच्या दिवशी. सो ओवसे तर झाले, तर म्हटलं की आज तुम्हाला जेवण देखील दाखवूया. आज आपल्याकडे वडे मस्तपैकी, मटण आहे मस्तपैकी, तांबडा रस्सा आहे, कोशिंबीर आहे, लिंबू आहे आणि भात आहे. सो गावाकडचा भात आहे. सो मस्तपैकी जेवायला आहे मंडळी. तर मंडळी फायनली जेवण झालं आहे आणि मस्तपैकी जेवलो आहे. आणि आज ओवसे होते, सगळीच घाई गडबड चालली आहे. आपल्याला अजून इतर ठिकाणी देखील जायचं आहे आपल्या मित्रांकडे दर्शनासाठी. सो हा तुर्तास व्हिडिओ आपण आटोपता घेत आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या घरी देखील ओवसे झाले असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. गणपती बाप्पा मोरया. येवा कोकण आपलंच असा.